आज आहे जाऊबाईची एनिवर्सरी आणि मी इथे किचनमध्ये बनवते काहीतरी खास खास म्हणजे चिकनच, कारण आम्हाला सर्वांना चिकन खूप आवडतं त्यासाठी. तर झालेलं असं की त्यांनी त्यांचा टिफिन बनवलेला होता, ड्युटीवर जायचं होतं तर, आणि एक्स्ट्रा भाजी बनवून ठेवली, तर त्यामुळे आता हे संध्याकाळी होणार. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल आणि मजेतच राहा. आता वाजत आहे एक आणि मी रात्रीच्या पार्टीची तयारी करत आहे आतापासून, आणि खुशी जी आहे ती पण सुद्धा मला मदत करत आहे. आज जाऊबाईची आहे मॅरेज ॲनिव्हर्सरी, ते सुद्धा तेरावी. बघता बघता त्यांच्या लग्नाला तेरा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि मी ना त्यांना विशसुद्धा केलं नाही, त्या तशाच निघून गेल्या ड्युटीवर, कारण की मी होती झोपलेली. माझी ए सी आहे जे बंद झाली त्यामुळे ना माझं डोकं खूप खराब झालेलं, म्हणून मी हॉलमध्ये झोपलेली होती. तर मी एवढी गाढ झोपलेली होती, मी काही उठली नाही आणि त्यांना विशसुद्धा केलं. ही तर आहे माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी, जिचं नाव आहे खुशी. आता तुम्ही ऐकलंच असेल, मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं. मी जेव्हा किचनमध्ये असते तेव्हा ती मला थोडीफार मदत करते आणि म्हणते पण मावशी की मला काहीतरी शिकव, म्हणजे मला थोडंफार किचनमधलं पण शिकव, थोडंफार काही नाही होईना. <laughs> तरी इथे मी तुम्हाला दाखवत आहे की दीड किलो चिकन आणले ते मला उचलतासुद्धा येत नाही. आणि आता त्याच चिकनामधलं थोडंसं मी जे आहे माझ्याच बहिणीचा एक छोटा मुलगा आहे, म्हणजे या खुशीचा हिमांशू भाऊ आहे, त्याच्यासाठी फिक्कं आणि बिट्टूसाठी फिक्कं, कारण की त्यांना फिक्कंच लागतं दोघांना पण. आणि खुशी जी आहे ती माझ्या मला किचनमध्ये काम करत सॉरी मदत करत असते. <laughs> म्हणजे काही ना काही काही ना काही अर्ध डोकं दुखते, अर्ध थोडं हिंदी मराठी मिक्स होते. आपण काय म्हणतो तिला ऐकायला काय येते, ती करते काय आणि आपण म्हणतो काय, असं पण होतं कधी कधी. पण काही नाही, थोडंफार ॲडजस्ट करेन की ते थोडासा प्रॉब्लेम होणारच आहे. ती हिंदी यासाठी बोलते कारण की माझी मोठी बहीण आहे जी मध्य प्रदेशमध्ये राहत असते, मध्य प्रदेश भोपालमध्ये, त्यामुळे त्यांना हिंदीत जास्त बोलता येतं, मराठी फारसं काही येत नाही, म्हणून ते थोडासा प्रॉब्लेम होतो, हिंदी मराठी हिंदी मराठी. आणि बिट्टूचं सॉरी खुशीचं लक्ष आहे जो किचनमधून पूर्ण आंब्याच्या झाडावर जात आहे, कारण आमच्या समोरच इथे आमच्या घराच्या समोरच आंब्याचं झाड आहे मोठं आणि त्याला एवढे आंबे लागलेले आहेत, तर ते पिवळे सुद्धा झालेले, एक एक पडून खाली पडतात. आणि काल आम्ही दोन पडले ना तर लगेच गेलो आणि तिथून उचलून आणले, म्हणजे गोड होते पण मस्त पिकलेले होते, मजा आई. पूरे खुशी मजा आली ना? तो तो फिर भी अब देख रही है गिरेगा और मैं लेके आऊंगी. चोर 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 पकडो चोर को. ते बघ आंब्याचं झाड आहे, इतके आंबे लागलेले आहेत त्याला, तुम्हाला दाखवतो झूम करून. हे बघा, हे हे बघा, हे आंबे, हे बघा, हे बघा, हे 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 तर एकाच साईडचे दिसत आहेत, दुसरीकडे नाही दिसत. एक मिनिट थांबा.
ये दो नाम है
कहाँ पे थे
वहाँ पे पड़े थे.
वो? वहाँ पे ले वहाँ नहीं गई थी क्या अंदर?
नहीं, उधर दिखे पड़े हुए, ये दो उठा के ले आई.
तो अंदर वो वहाँ पे भी पड़ा हुआ है, लेके भी आ जा. वो भी
खुशबू
पार्टी हो गई मौसी की इस एनिवर्सरी पे.
ढाक के रखना मौसी.
हाँ. हाँ, खुश काय खुशबू येते त्याची. नाही आहे, ठीक आहे, रहने दे आज. आर्यनला क्रिकेटचा क्लास जेव्हापासून लावला आहे तेव्हापासून आर्यन तिकडनं आल्यानंतर घरामध्ये पण क्रिकेट खेळतो आणि इकडे तिकडे वस्तू पाडत राहतो. हे माझे पतिदेव जे घुसलेले आहेत मोबाईल मोबाईल चिकनामध्ये सर्व मसाले टाकून चिकन ठेवलेलं आहे मॅरिनेट करायला फ्रीजमध्ये, कारण आता एक दीड वाजलेला आहे म्हटल्यानंतर ते दिवसभर मस्त मॅरिनेट होणार, मग त्याची भाजी पण छान होणार, कारण की पूर्ण मसाला जर तो चिकनमध्ये उतरणार. आता मी करत आहे इथे स्वयंपाक, फक्त चपात्याच करायच्या आहेत, त्यामुळे पटापट करून घेते. इथे माझं जेवण वगैरे झालेलं आहे, सर्वांचं झालं आणि बिट्टू माझी झोपली. मुलं झोपले ना त्यानंतर मला काहीतरी करायला मिळतं, म्हणजे बाकीचे दोन मुलं आहेत ते तर झोपले नाही, फक्त माझी मुलगी झोपली, कारण की ती लहान असल्यामुळे चिडचिड चिडचिड करत राहते थोडीफार, त्यामुळे ती झोपली तर मला काहीतरी काम करायला वेळ मिळतं. तर इथे मला ज्या साडीवर एक ब्लाऊज पीस आलेलं होतं आणि खाली वेळ पण होता माझ्याकडे रिकामा, त्या रिकाम्या वेळेत मी शिलाई किंवा ब्लाऊज असं काही ना काही शिवत राहतेच. तर इथे मी आता माझं ब्लाऊजच शिवत आहे. त्याच वेळेस खुशीसुद्धा आली, ती म्हणते मी पण काय करू मावशी, मला पण दाखव, मला पण बघू दे तू कशी शिवतेस काय शिवते. त्यामुळे मग ती पण माझ्याजवळ येऊन बसली. मी म्हटलं बस बघ आणि तू पण शिव. मग हसायला लागली, नाही नाही मैं कशी शिलूंगी. आणि एवढं गरम होतं, एवढं गरम बघा, असं वाटतं अंघोळ झाली परत. तर एकाच दिवसामध्ये माझं पूर्ण ब्लाऊज शिवून होत नाही, कारण की छोट्या मुलांचं कसं असते, कधी त्यांची झोप जास्त वेळ राहते तर कधी कधी कमी वेळ राहते. कधी माझी मुलगी एका तासातच उठते तर कधी कधी तीन तीन साडेतीन तीन तासानंतर उठते. तर जसा मला वेळ मिळतो त्यानुसार मी इथे ब्लाऊज ॲडजस्ट करत असते, म्हणजे शिवते. तेवढ्या वेळामध्ये जेवढं ब्लाऊज शिवणं होईल तेवढं मी शिवून घेते. तर कधी कटिंग होते तर कधी अस्तर वगैरे लावून होतं. तर आज पाच सहा सहा दिवसानंतर माझं पूर्ण ब्लाऊज जे आहे ते झालं आहे कंप्लीट. हे ब्लाऊज बघून इथे जाऊबाई पण म्हणतात मला पण असंच ब्लाऊज शिवून पाहिजे. ज्यावेळेस मी ब्लाऊज शिवत होतीस ना त्याच वेळेस जाऊबाई ड्युटीवरून घरी आल्या होत्या साडेचार वाजता, तरी पण मी मशीनवरच बसलेली होती. आणि ब्लाऊज एवढं छान शिवून झालं ना, मी तुम्हाला दाखवणार, एवढं छान झालेलं आहे. आणि अजून मी याच्यातलं थोडंफार तुरपाई वगैरे काम जे आहे ते राहिलेलं आहे ते करते. आता सहा वाजलेत, बिट्टू अजूनसुद्धा झोपलेली आहे, त्यामुळे मी करूनच घेत आहे. त्यांना म्हटलं थोडंसंच काम राहिलेलं आहे माझं, ते म्हणाले उठ काहीतरी कर, का बाहेर जायचं नाही का सेलिब्रेशन करायला ॲनिव्हर्सरीचं. म्हटलं हो हो जाऊ. ड्युटीवरून आता त्या लागल्या आहेत स्वयंपाकाला. आज आहे त्यांचं लग्न वाढदिवस. ओ बाई, लग्न वाढदिवस वाले बाई.
आ दुल्हन, मग आज तू दुल्हन झाली, दुल्हन सारखी नट मग तू. आणि नवरदेव अजूनही यायचे आहे.
आज लगता हूँ मैं दुल्हन.
और मैं बना रही हूँ अब चिकन.
मुझसे आपकी दाल कैसी होती तो देखो ऐसे.
इकडे हे चिकन आहे, मस्त मॅरिनेट झालंय, फ्रीजमध्ये ठेवलेलं ते एकदम. तर आता आम्ही दोघे मिळून करतोय स्वयंपाक. पार्टी फार्टी काही नाही आहे. पार्टी कहाँ पे है? पार्टी घर पे है. रोटी बनाओ, सब्जी बनाओ. पण मला बाहेरचं खरंच आवडत नाही. मी पाच वर्ष झाले लगभग बाहेरचं जास्त खाणं टाळते. पंधरा मिनिट झाले, केकच्या बद्दलच डिस्कशन चालू आहे. गरम एवढं होत आहे त्यामुळे आम्ही सर्व आता किचन सॉरी हॉलमध्ये जेवण करतो, कारण कूलर आहे हॉलमध्ये, त्यामुळे थोडी थंडावा तरी येतो. आज खूप वर्षानंतर आमची पूर्ण फॅमिली एकत्र जेव- सर्वांचे जेवणं झालेले आहेत. आता आता आम्ही करतोय तयारी. मी पण तयार होत आहे, तिकडे नवरीबाई पण तयार होत आहेत आणि सर्व मुलंसुद्धा तयार होत आहे. आता आम्ही जातोय बाहेर केक कटिंग करायला. बाहेर जायसाठी निघालेलो आहे, गाडीत बसलेले आहेत मुलं, तरी पण सुद्धा मोबाईल सो अजिबात सोडायला तयार नाही. इथे आम्ही बाहेरही निघालो आहे तरी जाऊबाईचा पत्ता नाही, नेहमी लेटच करत असतात. आणि इथे आम्ही मेन गोष्ट आहे जे विसरलो ते म्हणजे केक. तर मी आतून आवाज दिला की अगं आपला केक राहिला, तर माझ्या बहिणीची मुलगी आहे जी आतून केक घेऊन आली आणि जाऊबाई पण आल्या तिच्या पाठोपाठ. बाहेर जायचं म्हटलं की माझी मुलगी एवढी खुश असते, तिच्या खुशीचा ठिकाणाच नसतं. मग आलो आम्ही त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्हाला ॲनिव्हर्सरी करायची होती सेलिब्रेट. कॅफेमध्ये आहे चेअर फक्त चार चार अशा लावलेल्या होत्या, चार या टेबलवर, चार त्या टेबलवरती, अशा आठ. तर आम्ही खूप लोक होतो, एका टेबलवरती चारच होत्या, तर ते दादा त्या टेबलवरती आठ अरेंज करेपर्यंत चेअर. आम्ही इथे बस आम्ही इथे बसलो आणि इथे फोटोशूट असा व्हिडिओ वगैरे काढून टाइमपास करायला लागलो.
वो तीन दे दो.
जसं माझ्या मुलीला केकवर दिसला मँगो, तिचं लक्ष होतं फक्त केकवर, तरी तिने त्या केकवर मारली झडप. <laughs> अरे भाई हमारी एनिवर्सरी है, हमारे बाल वाल ठीक करने दो क्योंकि हमारे फोटो अभी अच्छा नहीं चाहिए. <laughs> सही है ना?
जसा केक कट झाला, केल्या कोल्ड्रिंक ऑर्डर. इथे माझा मुलगा मला सांगतोय, हे जे ऑर्डर केलं ना मम्मी, एवढं कडू आहे की मला उलटीसारखं होत आहे. मी म्हटलं ठीक आहे, मला पण चेक करून बघू दे. तर खरंच मी जेव्हा चेक केलं तेव्हा पण ते एवढं कडू होतं की भयंकरच. पिल्यानंतर माझ्या जिभेचा जो आहे पूर्ण स्वाद निघून गेला, एवढा कडू कडू. माझ्या मुचा टेस्ट गेला. म्हटलं माझ्या बहीणच्या मुलीला पण तुम्ही टेस्ट करायला लावलं, तिच्या पण मुचा स्वाद गेला. ती पण म्हणली हॅ. चांगल्या जिभेचा स्वाद गमावून आता जातोय आम्ही घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.